धुळे-सुरत महामार्गावर प्रशासकीय दुर्लक्षामुळे तरुण ठार, ठेकेदाराच्या मनमानीचा बळी. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर गंगापूर फाट्याजवळ खड्डे बुजविणाऱ्या रोलरने धडक दिल्याने अमित जयंत गावित या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोन युवक गंभीर जखमी झाले. कामाच्या ठिकाणी सुरक्षेसाठी कोणतेही बॅरिकेड्स किंवा इशारा फलक न लावता ठेकेदाराने काम सुरू ठेवल्याने हा अपघात घडला.
धुळे ते सुरत हा महामार्ग म्हात्रे या कंपनीकडे दिलेला आहे आणि त्यांचे काम हे 4-5 वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांना. रोडाचे काम हे त्यांनी व्यवस्थित केलेलं नाही. सर्वीकडे खड्डे आणि खड्डे, दोन्ही साईडला खड्ड्यांचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्षे दरवर्षी ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि आज दिनांक 29 डिसेंबर या दिवशी आमच्या गावातील एका लहान पोराचा, म्हणजे 18-19 वर्षाचा, 18-20 वर्षाचा पोरगाने जीव गमावलेला आहे. त्यामुळे त्याला जबाबदार कोण असणार? म्हात्रे कंपनी की शासन जिम्मेदार असणार? त्यामुळे त्या जीवाला कम्पेन्सेशन म्हणून म्हात्रे किंवा शासनाकडून कम्पेन्सेशन मिळावे ही शासनाला विनंती आहे.
मी रहिवासी गंगापूर गावचा. आमच्या गावातला एक मुलगा वारला आहे आणि हलगर्जीपणामुळे, म्हात्रे कंपनीच्या हलगर्जीपणामुळे तो वारला आहे. आणि बॅरिकेड न लावताना त्यांचं कामं चालू आहे, तुटक तुटक कामं चालू आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं आणि किंवा म्हात्रे कंपनीने लक्ष द्यावं. याच्या पहिले भरपूर लोकांचे जीव गेलेले आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं ही विनंती आहे. आणि ज्यांच्या घरच्या वारला आहे त्यांना ते माहिती आहे का त्यांनी काय गमावलं आहे ते. तर आणि रोड लावला त्यांनी, आतमध्ये लावला, बॅरिकेड न लावता लावला आहे त्यांनी. हे शासनाने, हां, काम करताना पहिले बॅरिकेड लावायला पाहिजे, ते शासनाने ते केलं नाही. आणि हलगर्जीपणामुळे आमच्या गावातला एक मुलगा वारला आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं.
बेदरकारपणे रोलर मागे घेणाऱ्या चालकाच्या निष्काळजीपणामुळे एका निष्पाप तरुणाला जीव गमवावा लागल्याने परिसरात संताप व्यक्त होत आहे. दररोज होणारे अपघात आणि निकृष्ट कामांकडे डोळेझाक करणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासह स्थानिक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.
मी या गंगापूर गावाचा रहिवासी आहे.
जो मुलगा वारला तो हा रोड रोलर आहे, तो पळून गेला आहे आणि त्याला आम्ही पकडलं आहे आणि तो ड्रायव्हर फरार आहे आणि त्या मुलग्याने जीव गमावला आहे. अजून दोन व्यक्ती आहे, दोन मुलं आहे, त्यांना रेफर केलं आहे नंदुरबारला. तरी शासनाला एवढी विनंती आहे, आता तिथं स्पॉट आहे, तिथं शासनाने बघावं. आजूबाजूला काहीच खड्डे नाही, तरी तो आतमध्ये डायरेक्ट रिव्हर्स घेत होता. महामार्गाचं काम चालू आहे, सतत 3-4 वर्ष झाले. केव्हा इकडं काम करतात, केव्हा त्या साईडला काम करतात, न बॅरिकेड लावता काम चालू आहे त्यांच्या. हलगर्जीपणामुळे किती लोकांचे जीव गेले आहे, ते शासनाने लक्ष द्यावं पहिली गोष्ट. आज जी म्हात्रे कंपनी आहे तिने सुद्धा लक्ष द्यावं, कारण की त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा या लोकांचा जीव जात आहे. तर ज्या लोकांचा जीव गेला आहे त्याचे घरचे लोक काय करणार? बिचारा तो कमावणारा व्यक्ती होता, आता ते लोक करणार काय? शासनाने तेवढी लक्ष द्यावे. आता हे पळून जातात असे डायरेक्ट गाड्या सोडून. तिन्ही गाड्यांच्या चाव्या माझ्याकडे आहे. रोल रोलर आहे, बुलडोजर आहे, एक टेम्पो आहे, त्या गाड्यांच्या चाव्या माझ्याकडे मी जमा घेतली आहे आणि ते ड्रायव्हर फरार आहे तिथून. म्हणजे त्यांची चुकी आहे का आमची चुकी आहे ते शासनाने तरी बघावं आणि आम्हाला न्याय द्यावं, ही विनंती आहे.
हां, तिथे रोलर काम करताना रस्त्यावरती रिवर्स मारताना सामनेवाल्याला माहिती नाही पडलं, त्याच्यामुळे अपघात झाला या मुलाचा. आता तो रोलर चालू असताना त्याला लक्ष द्यायला पाहिजे होतं, बॅरिकेड नाही होतं असं. काम चालू होतं खड्ड्यांचं, खड्डे तुकडे तुकड्यात कामं करत आहे लोक. असं किती वर्षापासून चालू आहे म्हात्रे कंपनीचं काम, तर असे खड्ड्या खड्ड्यांमध्ये किती जीव गेले लोकांचे, लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. हा, असं किती वेळ हे होत राहील? परत एका बाजूने ट्रॅफिक जातो, मग ड्रायव्हर सारखे चालतात का? दोघं कडून चालता, मग त्या अंदाज येत नाही ना, नवीन मुलं असतं याला.